नमस्कार. shabdyamanache मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 211. आता संक्रांत आली आहे, मकर संक्रांत. तशी संक्रांत दर महिन्याला येते, पण आपण फक्त मकर संक्रांत साजरी करतो, म्हणजेच हा सूर्याचा उत्सव म्हणूया एक प्रकारे. म्हणून आज सूर्यनारायणांशीसाठीची kavita. पण आजची kavita आहे वृत्तातली आणि वृत्त आहे भुजंगप्रयात. ऐकूया. पहाटेस प्राची ही आरक्त रागी. प्राची म्हणजे पूर्व दिशा. जशी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण हे आपले नेहमींचे शब्द आहेत दिशांसाठीचे, तसेच प्राची, प्रतीची, उदीची आणि अवाची असेही या चार दिशांचे समानार्थी शब्द आहेत. पहाटेला प्राची आरक्त म्हणजे लालसर होते ना, रागी म्हणजे रंगी. पहाटेस प्राची ही आरक्त रागी, महिला प्रकाशून आकाशमार्गी. करी दूर ऐसा निशीच्या तमाला, नमस्कार हा सूर्य नारायणाला, नमस्कार हा सूर्य नारायणाला. रथी लागती सप्त ते अश्वजाच्या. 7 घोडे असतात त्याच्या रथाला. म्हणतात की 7 वारांचे 7 घोडे आणि त्याचा सारथी असतो अरुण. त्याचंच नाव आहे काश्यपी, कारण त्यांचे वडील सूर्य आणि अरुणदेवांचे वडील कश्यप, म्हणून यांचं नाव आहे काश्यपी. रथी लागती सप्त ते अश्वजाच्या, रथी सारथी काश्यपी नित्य त्याच्या. प्रतिचित सांजे भरे केशराला. जशी पहाटे पूर्व लालसर होते तशी संध्याकाळी पश्चिम लालसर होते, केशरी होते. प्रतिचित सांजे भरे केशराला, नमस्कार हा सूर्य नारायणाला. फिरे द्वादशी राशी मासानुमासी. जसं मगाशी म्हटलं तसं 12ही महिने संक्रांत असतेच, कारण तो प्रत्येक महिन्याला या राशीतून त्या राशीत जात असतो, त्याला म्हणतात संक्रमण आणि म्हणून ही संक्रांत असते. फिरे द्वादशी राशी मासानुमासी, उदीची अवाचीस आलंबनासी. म्हणजे उत्तरायण आणि दक्षिणायनही होतं, तिथेही तो असा असा हलतो. फिरे द्वादशी राशी मासानुमासी, उदीची अवाचीस आलंबनासी. क्रमे मार्ग थांबेन रात्रंदिनाला, क्रमे मार्ग न थांबेन रात्रंदिनाला, नमस्कार हा सूर्य नारायणाला, नमस्कार हा सूर्य नारायणाला. असे तोच पृथ्वीस करता निधरता, असे अर्यमा इंद्र हे यास भ्राता.
असे तोच पृथ्वीस करता निधरता, असे अर्यमा इंद्र हे यास भ्राता. शनी अश्विनी काळ हे पुत्र ज्याला. शनी शनिदेव, अश्विनी अश्विनी कुमार आणि काळ म्हणजे यमराज हे सूर्याचे पुत्र. शनी अश्विनी काळ हे पुत्र ज्याला, नमस्कार हा सूर्य नारायणाला, नमस्कार हा सूर्य नारायणाला. हरिश्चंद्र इक्ष्वाकू अन रामराजा, असे श्रेष्ठ हे जन्मले याच वंशा. हे सगळे हरिश्चंद्र, रघु, दिलीप, अज, दशरथ, राम हे सगळे हा सूर्यवंशच आहे. हरिश्चंद्र इक्ष्वाकू अन रामराजा, असे श्रेष्ठ हे जन्मले याच वंशा. जया अर्चने स्वास्थ्य लाभे तनुला, जया अर्चने स्वास्थ्य लाभे तनुला, नमस्कार हा सूर्य नारायणाला, नमस्कार हा सूर्य नारायणाला. कशी वाटली आहे कविता? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढची कविता ऐकायला विसरू नका, कारण पुढची कविता असणार आहे आपल्या रामरायाची पुनर्प्रतिष्ठापना होती आहे अयोध्येत, त्या संबंधाने. म्हणून शब्द या मनाचे चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.